घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ऐश्वर्या अशी काही तोंडावरती आपटलेली आहे की या सगळ्यामध्ये ती आता इकडची नाही तिकडची नाही आणि इतका सगळा राग आलाय की तिने सगळा ब्लेम सारंगवरती टाकत सारंगचं सगळ्यांच्या समोर थोबाड फोडलेलं आहे. ॲक्च्युली बायकोच्या बैलाला ही अशीच शिक्षा अपेक्षित असते, पण इथे सारंगचे डोळे उघडतात की आपलं कोण, परकं कोण, कुणाला आपलं मानत होतो आणि कुणाला साथ देत होतो, कुणाच्या सोबत राहत होतो. आणि त्याच वेळेला सारंगला निर्दोष सोडवण्यासाठी किंवा सारंगची एकट्याची चुकी नाही हे सांगण्यासाठी तिथे आता जानकी ठामपणे उभी असणार असते आणि ती ज्या माणसाला पैसे दिले त्या माणसाच्या तोंडूनच वदवून की हे डोकं ऐश्वर्याचं होतं ना की सारंगचं. पण चिडलेल्या ऐश्वर्याने सगळ्यांसमोर आपलं भांडं फुटतंय म्हटल्यावरती सारंगच्या खाडकन थोबाडीत दिलेली आहे. आणि आता सारंगचे डोळे खरंच उघडलेत, कारण त्यावेळेला जानकी मदतीला धावून आले. आता हा सगळा प्रकार नक्की काय घडलाय, सारंगचे डोळे उघडल्यावरती ऐश्वर्या आणि सारंगच्या मध्ये कसा दुरावा आलाय आणि आता सारंगला सत्याचं महत्त्व कळलंय, जानकीने काय केलंय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जानकीचा गेलेला पॉईंट हा जजेसनी कसा परत आणून दिलाय, यामुळे जानकी आघाडीवरती तर ऐश्वर्याच्या हातात ठणठण गोपाळ कसं आलंय सगळं पाहूया. आता ऐश्वर्याला ज्या वेळेला समजतं की हे सगळं 1 लाख रुपये दिल्यावरती हा आता आपल्याला या सगळ्यामधून वाचवेल, म्हणजे त्याच वेळेला ती त्याला सांगते त्या क्रू मेंबरला की एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला 1 लाख रुपये देते पण उद्याच्या दिवसाला आमच्या हेडफोनमध्ये म्युझिकच नाही वाजलं पाहिजे. आम्हाला तू खराब हेडफोन द्यायचे, जेणेकरून आमच्या हेडफोन कनेक्टेड नसतील आणि त्या हेडफोनची काहीतरी वायर तोड, काहीतरी कर, काहीही कर आणि तुला ह्याच्यासाठी 1 लाख रुपये देते. यावरती आता तो माणूस सांगायला लागतो, ठीक आहे, मी एवढं सगळं तर नक्की करेन, पण तुम्ही या सगळ्यात मला तर नाही ना अडकवणार, माझी नोकरी जाणार नाही ना? ऐश्वर्या सांगते, अरे तुला सांगितले ना, नोकरीची चिंता करू नको. जर तुझी नोकरी गेली आणि तरीसुद्धा मी इकडे जिंकले ना, तर मी तुला मालामाल करून माझ्या इथे नोकरीला ठेवेल, कशाला तू चिंता करतोस? असं म्हटल्यावरती आता तो या सगळ्याला तयार होतो. मग तो आता जो कोण क्रू मेंबर असतो, ज्याने 1 लाख रुपये घेतलेले असतात, तो क्रू मेंबर ऐश्वर्याला सपोर्ट करत ऐश्वर्याला मदतीला धावून येतो आणि तो आता ऐश्वर्याचे आणि सारंगचे दोन्ही हेडफोन बंद करून ठेवून टाकतो. आणि दोन्ही हेडफोन बंद केल्यामुळे मग आता ऐश्वर्याला सोपं पडतं पटापट पटापट ओळखणं. मग त्या निळ्या निळ्या सदऱ्या घातलेल्या माणसाच्या खिशामधली असलेली वस्तू काढणं, अंशुमन विचारे यांच्या खिशामध्ये असलेले पैंजण काढलं, टेबलाखाली ठेवलेली 500ची नोट काढणं, या तीन वस्तू तर शोधून काढल्या जातात. तीन वस्तू शोधून काढल्यावरती मग आता इकडे जानकी ऋषिकेशला बोलायला लागते, काहीतरी गडबड आहे. जर इतकं लाऊड म्युझिक दोघांच्याही कानामध्ये घुमतंय तर दोघंही जण कशा पद्धतीने हे सगळं ओळखू शकतात तुम्ही सांगा बरं. ऋषिकेश म्हणतो, हो, मला सुद्धा या सगळ्यामध्ये खूप मोठा डाऊटच वाटतोय जानकी. जानकी म्हणते, आपण आता युक्ती करूया. ऐश्वर्या ज्या वेळेला चौथी गोष्ट ओळखायला लागत असते त्याच वेळेला ऐश्वर्याला आता चौथी गोष्ट ओळखण्याच्या आधीच जानकी युक्ती करायला लागते आणि जानकी आता युक्ती करते आणि त्याच वेळेला जानकी सयाजी काका आले, सयाजी काका आले अशी अफवा पसरवते. ज्या वेळेला सयाजी काका आले अशी अफवा पसरवते त्याच वेळेला इकडे आता लगेचच सारंग ऐश्वर्या त्या दृष्टीने पाहायला लागतात. डॅडा आले, डॅडा आले. मग त्यावरती जानकी सांगते, मला तुम्ही सगळ्यांनी सांगा, इकडे जर इतकं लाऊड म्युझिक चालू आहे तर यांना यांना या सगळ्यामध्ये हे कसं काय ऐकू गेलं, सांगा बरं मला तुम्ही. असं म्हटल्यावरती आता ऐश्वर्या सारंगची चोरी पकडली गेलेली असते. आता ऐश्वर्या गडबडते आणि आता सगळेजण टाळ्या वाजवून जानकीचं कौतुक करायला लागतात. सगळे सहाच्या सहा जण उठून बसतात आणि सहा जण उठून बसल्यावरती आता मात्र ते सांगायला लागतात की काही नाही, हेच ह्याच्यावरती ॲक्शन घ्या. आत्तापर्यंत हा राऊंड तुम्ही म्हणताय की जिंकलाय ह्यांनी, पण याआधीसुद्धा यांनी अशीच चिटिंग केली असेल, तुम्हाला काय माहिती आहे? ते काही नाही, यांना आत्ताच्या आत्ता इकडून बरखास्त करा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेच सगळेजण आवाज उठवतात, हो हो, यांना बरखास्त करा. ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी मला ह्या स्पर्धेमध्ये राहायलाच पाहिजे. काय करू काय करू, या मूर्ख सारंगच्या वरती मी ढकलून मोकळी होते आणि हा बायकोचा बैल काय बोलणार नाहीच तिला माहिती असतं. मग ती युक्ती कर आणि ती सांगायला लागते, मी तुम्हाला सगळ्यांना काही सांगू इच्छिते. यावरती जजेस म्हणतात, तुम्ही आता या सगळ्यामध्ये काही एक्सप्लेन करू नका, कारण जे काही घडले ते आम्ही सगळं आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, मला फक्त एक संधी द्या, मी जे काही सांगते ते ऐका. खरं सांगू तर मला यातलं काहीच माहीत नव्हतं आणि यात आवाज येतोय नाही येत आहे, यात किती आवाज येतोय याच्याबद्दल सुद्धा मला काही माहीत नव्हतं. यावरती ऐश्वर्या हे सगळं नाटक करायला लागल्यावरती जानकी सांगायला लागते, कसं शक्य आहे, हा जर का राऊंड त्याच्यामध्ये आपल्याला सांगितलंय की नॉईस होणार आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हो मला माहिती होतं नॉईज होणार आहे, पण मला असं वाटलं की इतकाच हळू असेल, आम्हाला हळूहळू काहीतरी ऐकू येत असतं, मला माहितीच नाही ना, तर चिटिंगचा काय प्रश्न आला. यावरती मग आता जजेस सांगायला लागतात, असं कसं, मग बाकी सगळ्यांच्या वेळेला असे लाऊड म्युझिक वाजवले गेले आणि तुमच्या वेळेला लाऊड म्युझिक नाही. आता सारंग गडबडतो. त्यावरती ऐश्वर्या सांगते, मला खरंच काही माहीत नाही आहे. हां, पण माझ्या नवऱ्याने जर का काही केलं असेल तर नाही माहिती. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो काय बोलताय? आता एका झटक्यात पलटी मारणाऱ्या ऐश्वर्याची नालायकगिरी सारंगच्या समोर आलेली असते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मला खरंच नाही माहिती हे सगळं काय घडलंय ते, पण हे जे काही घडलंय ना ही गोष्ट चुकीची आहे, पण माझ्याकडून ही गोष्ट घडलेली नाही आहे. मला जर का माहिती असतं की हे असं नाही आहे, मी लगेच जजेसना सांगितलं असतं, पण खरंच मला माहीत नव्हतं हे सगळं. हे सगळं बहुतेक ना यांनीच केलेलं आहे. आता इकडे जानकी विचार करते की ती नालायक बाई आहे ही, आपल्या सगळ्या कुकारस्थानांच्या मध्ये आता तिने सारंग भाऊजींना सामील तर करून घेतलेलंच आहे, पण त्याचबरोबर आता ज्या वेळेला स्वतःच्या अंगावरती आलेला आहे तेव्हा झटकून मोकळी होऊन तिने सगळं सारंग भाऊजींच्या अंगावर टाकलं. इतकी नीच बाई आत्तापर्यंत मी पाहिली नाही, असं म्हणत आता जानकी पेटून उठते. मग आता जानकी ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश तुम्ही त्यांना सांगा की CCTV footage check करा, ज्या वेळेला हे माईक सेट केले जात होते तेव्हाचे CCTV footage check करा. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, या जर का हे सगळं बोलतायत ना तर हे सगळं करणारा कुणीतरी असणारच आहे, मग त्यामुळे CCTV footage check केले जावे ही आमची सगळ्यांची 6च्या 6 5 जणांची उरलेली मागणी आहे. सगळेजण ऋषिकेश जानकीला सपोर्ट कर, गावकरी सुद्धा सपोर्ट करतात, हो हो, याची सगळ्याची मागणी आता झालीच पाहिजे. या सगळ्यामध्ये आता आम्हाला समजलं पाहिजे की नक्की दोषी कोण आहे ते. असं म्हटल्यावरती आता मात्र सगळे गावकरी पेटून उठतात आणि ऐश्वर्या आणि सारंग यांची जी काही कारस्थानं आहेत ती कारस्थानं आता थांबली पाहिजेत असं म्हणायला लागतात. हे सगळं चालू असताना मग मात्र जजेस सांगायला लागतात, ठीक आहे, आपण आता हे चेक करूया. CCTV footage check केल्यावरती सगळ्या गोष्टी क्लिअर होतीलच आपल्याला. असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण खूप पॅनिक होतात आणि CCTV footage आता पाहायला लागतात. ज्या वेळेला हे सगळं सत्य समोर येतं, CCTV फुटेजचं पाहणं चेक होतं, तोपर्यंत सत्याचा उलगडा झालेला असतो की या सगळ्यामध्ये हे सगळं ज्या क्रू मेंबरने केलंय त्या क्रू मेंबरला पकडलं जातं. त्यावरती आता ऐश्वर्या सांगते, नाही नाही हां, मी तर या माणसाला काडी मात्र ओळखत नाहीये, हा कोण माणूस आहे? यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो असं काय करताय? यावरती आता ऋषिकेश आणि जानकी या दोघांनाही समजलेलं असतं की ही सगळी नाटकं ऐश्वर्या जाणून बुजून करत आहे, जेणेकरून आता सारंगला या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी. मग आता ठरल्याप्रमाणे इकडे जानकी ठरवते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सारंग भाऊजींना वाचवायचं म्हणजे वाचवायचंच. मग आता जानकी पेटून इकडे सारंग सांगत असतो, नाही नाही, मला पण याच्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण हादरतात, काय चाललंय हे सगळं? आणि त्यावेळी जानकी पेटून उठते, ऐश्वर्या खोटारडे, सारंग भाऊजींनी काहीही केलेलं नाहीये, सारंग भाऊजी या सगळ्यामध्ये निर्दोष आहेत. सारंग भाऊजींनी कोणत्याही प्रकारे आता हे गोष्ट केलेलीच नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, थांब ना, तू कशाला मध्ये पडतेस? ज्या वेळेला त्या क्रू मेंबरला विचारलं जाईल त्यावेळेला तोच सांगेल कोण खरं कोण खोटं, असं म्हणत क्रू मेंबरला बोलवलं जातं. आता तो क्रू मेंबर चांगलाच गडबडतो आणि तो आता तत पप करायला लागतो. त्यावरती त्याला जजेस म्हणतात, हे बघ, तुझी नोकरी तर गेलेलीच आहे, पण जे काही आहे ते खरं बोल. आता ऐश्वर्या आपल्याला नोकरी देणार असते किंवा ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आपल्याला पैसे देणारी आहे, त्यामुळे ऐश्वर्याचं नाव घेऊन आपण का अडकायचं? मग जे ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर बोलत आहे तेच आपण बोलावं हे त्याला कळतं. ऐश्वर्या त्याला इशारा करते आणि मग तो सांगायला लागतो, हो, मला या सगळ्यामध्ये ना म्हणजे सारंग आहेत ना रणदिवे यांनी पैसे दिले होते. ऐश्वर्या रणदिवे यांना मी कधी भेटलोही नाही, यांच्याबद्दल मला फारसं काही माहितीही नाही, असं म्हणत तो खोटं बोल. मग आता सगळी चर्चा व्हायला लागते, जजेस होस्ट चर्चा करायला लागतात आणि त्यावेळेला मग मात्र आता अंशुमन विचारे सांगतात, असं कसं शक्य आहे? पण ज्या वेळेला काहीच कानात वाजत नव्हतं तेव्हा यांना समजायला हवं होतं ना. यावरती क्रू मेंबर म्हणतो, मला ते काही माहीत नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्या नवऱ्याने हे जे काही केलंय याबद्दल खरंच मला काहीच माहिती नाही आहे, असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या सगळा ब्लेम सारंगवरती टाकून मोकळे होते आणि हो, माझा नवऱ्यानेच हे सगळं केलंय, मी खरंच काही केलेलं नाही, असं म्हणत ती पूर्णपणे आपण कसे नामानिराळे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करते. अंशुमन विचारे सांगतात, जजेसचा निर्णय अंतिम राहील. जजेस सांगतात, हे बघा, या सगळ्यामध्ये जे काही आहे ना ते शिक्षा ही दोघांनाही मिळणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, नाही, मला का शिक्षा, मला ह्या ह्याच्यातनं बाहेर व्हायचं नाहीये, मला माझं घर कंपनी वाचवण्यासाठी ही स्पर्धा जिंकायची आहे. सारंगने जर हे काही केले त्याला वैयक्तिक शिक्षा देण्यात यावी, मला शिक्षा देण्यात येऊ नये. आता जानकी हुशार असते. जानकी इकडे येते आणि तू मला सांग, तुला जर का माहीत नव्हतं की सारंग भाऊजींनी हे पैसे दिलेले आहेत तर मग तू सुद्धा या सगळ्यामध्ये खेळत असताना आवाज आला नाही म्हणून कंप्लेंट का नाही केलीस? कारण बाकी सगळे ज्या वेळेला खेळत होते बाकी सगळ्यांना काही ऐकू येत नव्हतं, मग तुला जरा तरी संशय यायला हवा होता की मला स्पष्टपणे आवाज येतोय आणि या लोकांना आवाज का नाही आला? मग हा विचार तुझ्या मनात का नाही आला? हा विचार तुझ्या मनात येणं गरजेचं होतं ना. का तू असं खोट्या खोटीचे धंदे करतेस? तू हे सगळं केलंयस मी सिद्ध करेन. यावरती ऐश्वर्या चिडते आणि गप्पा बस, मी खरंच काही केलेलं नाही. आता आपलं म्हणणं खरं वाटावं यासाठी ऐश्वर्या सांगते, यांच्यामुळे मी या सगळ्यात अडकले. यांनी जर का हे सगळं केलं नसतं ना तर कदाचित मी या झमेल्यामध्ये अडकले नसते. मी सोडणार नाही सारंग तू, असं म्हणत ती सारंगचं थोबाडच फोडते. आता तिकडे असलेले सगळेजण हे पहा आणि सारंग का केलं ते सगळं तुम्ही, का केलं ते सगळं? तुमच्यामुळे मी याच्यामधून आता बर्बाद होईल, मी या सगळ्यामधून बाहेर होईल, मला बाहेर व्हायचं नाहीये. जजेस तुम्ही माझा विचार करावा.
कारण यांच्या चुकीची शिक्षा मी नाही भोगणार, असं म्हणत ऐश्वर्या आता आरडाओरडा करायला लागते. त्यावरती जानकी सांगते, ज्या वेळेला माझ्याकडून चुकी झाली हे जेव्हा सगळ्यांच्या समोर आलं त्यावेळेला मला कोणीच नाही हे केलं किंवा ऋषिकेशला या सगळ्यामध्ये नाही माफी मिळाली, मग आम्हाला दोघांनाही शिक्षा झाली ना. मग ऐश्वर्या आता सारंग भाऊजींची शिक्षा हे तुला व्हायलाच पाहिजे, काय कसं वाटतंय हे सगळं, असं म्हणत आता जानकीने डबल गेम केलेला असतो. आणि त्याच वेळेला ती सगळ्यांच्या समोर आता त्या माणसाला आणते आणि हे बघ, या सगळ्यामध्ये तू खोटं बोलतोयस, कारण आमचे सारंग भाऊजी कधीही असं करणार नाहीयेत. तू जर का खरं बोललास तर आम्ही सगळेजण त्या वतीने विचार करू आणि तुला माफ करायला लावू. यावर तो क्रू मेंबर गडबडतो आणि हो, ऐश्वर्या मॅडम माझ्याकडे आधी आल्या होत्या आणि त्यांनीच मला पैशाची ऑफर दिली. या सगळ्यात सारंग सरांना काहीच माहीत नव्हतं. हां, पण कालच्या दिवशी ते सुद्धा यांच्यासोबत आले होते, पण याआधी त्यांना काही माहीत नव्हतं की मला यांनी मॅनेज केलेलं आहे ते. त्यामुळे आधीचं माहीत नाही, आत्ताचं मला फक्त इतकं माहिती आहे, आधी त्यांना माहीत नव्हतं. असं सगळ्यांच्या समोर खुलासा केल्यावरती ऐश्वर्या चिडते. अंशुमन विचारे म्हणतात, काय चाललंय हे, इतकी सगळी कटकारस्थानं, इतकं सगळं हे, आम्हाला तर कल्पना पण येत नाही. जजेस म्हणतात, या सगळ्यामध्ये आता चीटिंग करून जिंकण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे हा निर्णय आम्हाला पटलेला नाही आहे. आणि सारंग आता ऐश्वर्याकडे पाहतो, सगळ्यांच्या समोर मारली थोबाडी, सगळ्यांच्या समोर केलेला अपमान आणि जानकीने घेतलेली बाजू हे कळतं. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, हे मला खरंच काही माहीत नाही, हा खोटं बोलतोय, याला आता जानकीने मॅनेज केलेलं आहे, खरंच सारंगनेच हे सगळं केलंय, बोल ना सारंग, बोल ना. यावरती ऐश्वर्याला आता जानकी हात पकडते आणि सारंग भाऊजी काही बोलणार नाही, चल चालती होतो इथून, असं म्हटल्यावरती जजेसने जानकीचा घेतलेला पॉईंट तिला परत दिलाय, ऐश्वर्याचा एक पॉईंट काढलाय, त्यामुळे जानकीकडे झालेले आहेत 5 पॉईंट. ऐश्वर्या ठणठण. मालिकेतला हा ट्विस्ट कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.